नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
malshiras तालुक्यातील bhamburdi गावची सुकन्या rohini balasaheb chavhan हिची मुंबई येथे महाराष्ट्र पोलीसपदी निवड झाल्याबद्दल bhamburdi गावचे युवा नेते व माजी ग्रामपंचायत सदस्य विष्णुपंत वाघमोडे व मित्रपरिवार यांनी कुमारी rohini balasaheb chavhan हिचा सन्मान केला. यावेळी युवा नेते विष्णुपंत वाघमोडे, बापू करचे, बापूराव ढेंबरे, संजय बाड, सुखदेव नरळे, उमेश सूर्यवंशी, हनुमंत वाघमोडे, बापू मंडले मामा, अक्षय वाघमोडे, जगदीश रेळेकर, सोमनाथ सुतार, नामदेव मंडले, महेश पोपळभट, सचिन कुंभार, अविनाश काळे, रोहित चव्हाण व bhamburdi गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. रोहिणी चव्हाण सर्वसामान्य व गोरगरीब कुटुंबातील मुलगी आहे. तिचे वडील गाव कामगार कोतवाल पदावर कार्यरत होते, पण त्यांचे अपघाती निधन होऊन रोहिणीचे पित्याचे छत्र हरपले. घरची गरीब परिस्थिती असून सुद्धा आई व भावाच्या मदतीने mumbai maharashtr polis पदापर्यंत गेलेल्या रोहिणीची यशोगाथा समाजामधील मुलींना प्रेरणा देणारी आहे. कुमारी rohini balasaheb chavhan ही bhamburdi येथील रहिवासी आहे. तिचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद bhamburdi येथे झाले आहे, तर माध्यमिक शिक्षण जाधववाडी येथे झाले. रोहिणीने उच्च शिक्षण पाणीव येथे प्रवेश घेऊन 12वीनंतर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून पदवीचे शिक्षण घेतले आहे. वडिलांचा 2023मध्ये अपघाती मृत्यू झाला आणि रोहिणीच्या डोक्यावरील छत्र हरपले. मात्र जिद्दीच्या जोरावर व आई आणि भावाच्या सहकार्याने रोहिणीने आपले करिअर spardha pariksha करण्यामध्ये सुरू केले. bhamburdi गावचे थोर सुपुत्र व malshiras taluka अधिकारी प्रतिष्ठानचे मार्गदर्शक palghar येथील पोलीस अधीक्षक श्रीयुत बाळासाहेब वाघमोडे पाटील यांनी माळशिरस व अकलूज येथे सुरू केलेल्या लायब्ररीमुळे गोरगरीब व सर्वसामान्य मुलांना फायदा होत आहे. malshiras taluka अधिकारी प्रतिष्ठानचे सचिव हनुमंतराव वगरे भाऊसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रोहिणीने लायब्ररी जॉईन केली आणि स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. त्यानंतर काही महिन्यातच पोलीस भरतीची रिक्त पदाची जाहिरात आली. त्यामुळे मैदानी चाचणीसाठी sangharsh अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. सदरच्या अकॅडमीचे संस्थापक Rahul Waghmode sir, physical master Sarde sir, Sathe sir, Ganesh Waghmode sir आणि गरगडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तयारी पूर्ण केली आणि भरतीची प्रक्रिया पूर्ण झाली. मैदानी व लेखी चाचणीचा कसून अभ्यास केला, तयारी केली आणि 126 मार्क घेऊन रोहिणीची मुंबई पोलीस दलामध्ये निवड झाली. रोहिणीच्या यशाबद्दल आई व भावाने कौतुक केलेच, परंतु गावातील युवा नेते विष्णुपंत वाघमोडे आणि त्यांचे मित्रपरिवार यांनी सुद्धा रोहिणीचा सन्मान केला. गावची कन्या असल्याने गावातील युवकांना सुद्धा अभिमान वाटावा अशी कामगिरी रोहिणीने केली आहे.